अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या पाल येथील खंडोबा यात्रेला लवकरच प्रारंभ होत आहे. दिनांक 11 जानेवारी रोजी या यात्रेचा प्रमुख दिवस आहे. या पार्श्वभूमीवर यात्रा सुरळीत व चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी प्रशासन, देवस्थान ट्रस्ट तसेच ग्रामपंचायत सज्ज झाले आहे. यावर्षी अशी असेल यात्रा, मानकरी देवराज दादा पाटील यांची माहिती. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री मल्हारी म्हाळसाकांताची यात्रा जे शनिवार दिनांक 11/1/2025 रोजी संपन्न होत आहे. या यात्रेच्या अनुषंगाने या यात्रेला राज्यातून परराज्यातून लाखो भाविक या यात्रेला दर्शनासाठी येत असतात. ही यात्रा म्हणजे खंडोबा आणि म्हाळसाईचा विवाह सोहळा हा असतो. तसं बघितलं तर खंडोबाची तीन प्रमुख स्थानं आहेत, जेजुरीला आणि पाली आणि कर्नाटकातलं मंगसुळी. पाली या ठिकाणी खंडोबा आणि म्हाळसाईचा विवाह सोहळा संपन्न होतो. जेजुरीला हळद निघते, मंगसुळीला लंगर तुटतो, अशा पद्धतीची आख्यायिका आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या विवाह सोहळ्याला लाखो भाविक येत असताना गावातील सर्व या ठिकाणी मानकरी असतील, सेवेकरी असतील, देवस्थानचा कारखाना असेल, या यात्रेसाठी सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यातील काही वराडी मानकरी आहेत की जेणेकरून त्यांचे मानाचे गाडे आहेत, शासन काट्या आहेत, पालखी आहेत, इतर काही सेवेकरी आहेत, या सर्वांचा लवाजमासह ही यात्रा संपन्न होत असते. आणि देवाच्या मंदिरापासून आमच्या वाड्याच्या घरापासून मिरवणूक निघते. देवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर मूर्ती त्या ठिकाणी रथात घेतल्या जातात आणि गावाच्या मध्यवर्ती बहुले या ठिकाणी देवाचा विवाह सोहळा संपन्न होत असतो. आणि या संपूर्ण मिरवणुकीमध्ये लाखो भाविक या ठिकाणी भाग घेत असतात. एक अक्षदारूपी म्हणून भंडारण खोबऱ्याची उधळण होत असते. त्या दृष्टिकोनातून या यात्रेचं नियोजन हे संपूर्ण जिल्हा प्रशासन असेल, या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून या यात्रेचं संपूर्ण नियोजन केलं जातं. आज देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून येणाऱ्या भाविकांना सुलभतेने दर्शन व्हावं म्हणून दर्शनबारीची व्यवस्था सावलीसह म्हणजे त्या ठिकाणी मंडप बांधून त्या ठिकाणी केली जाते. देवस्थानच्या बाजूला एक RCC मंडप आहे, त्यात लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय, त्या ठिकाणी कुठलीही अडचण भाविकांना होणार नाही ही काळजी घेऊन त्या ठिकाणी देवस्थानमध्ये त्यांचं दर्शनाची व्यवस्था केली जाते. शौचालयाची व्यवस्था त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी देवस्थानच्या संपूर्ण परिसरामध्ये जवळपास 26 CCTV कॅमेऱ्याचं या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे की जेणेकरून सर्व परिसरावर आपल्याला त्या ठिकाणी लक्ष ठेवता येईल. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पोलीस यंत्रणा असेल, महसूल विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, यांच्या प्रत्येकांच्या नियोजनार्थ जे प्रत्येकाला वेगवेगळी जे काही कामं आहेत ती कामं या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग होत असते, प्रांत अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग होत असते आणि प्रत्येकाला आपापली कामं त्या यात्रेच्या निमित्तानं दिली जातात. आणि त्या दृष्टिकोनातून गेले पहिली मीटिंग आमची या ठिकाणी झाली. आता दुसऱ्या मीटिंगमध्ये अध्यक्षांच्या, कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेने मीटिंग होत असताना जी कामं पूर्वी सुचवली होती ती कामं मार्गी लागली का नाही हे पाहिलं जातं. संपूर्ण स्वच्छता असेल, ग्रामपंचायतसुद्धा आपल्या तारळी नदीच्या उत्तर पात्रामध्ये येणारे सर्व मनोरंजनाची त्या ठिकाणी असेल, हॉटेल्स, तुमचे मिठाई दुकानं याचं नियोजन त्या ठिकाणी ग्रामपंचायत करत असते. मिरवणूक मार्गामध्ये सुद्धा या ठिकाणी रस्त्याची चांगली सुविधा त्या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी या तारळी नदीवर गेल्या वर्षीच या राज्याचे माजी सहकार मंत्री साहेबांच्या माध्यमातून एक 2.5-2.75 कोटीचा पूल की जेणेकरून दर्शनबारीला आम्हाला तात्पुरता पूल करावा लागायचा, तो पूलसुद्धा या आदरणीय साहेबांच्या माध्यमातून तो पूर्ण झाला. त्यामुळं एक चांगली सुविधा या मिरवणुकीसाठी आणि इतर वारीसुद्धा जो देवस्थानला येणारा जो भाविक असतो त्यांच्या वाहनांच्या पार्किंगसाठी त्या पुलाचा वापर केला जातो. आणि अतिशय चांगलं नियोजनबद्ध या यात्रेचं संपूर्ण नियोजन जिल्हा प्रशासन, देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलं जातं. या येणाऱ्या सर्व भाविकांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. ही यात्रा आपणा सर्वांच्या सहकार्यातून शांतपणे कायदा सुव्यवस्था राखून अतिशय चांगल्या दृष्टीने ही उद्याची यात्रा आपण सर्वजणांनी पार पाडूया असं आवाहन करतो आणि सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.